अंजनगाव सुर्जी शहरासह ग्रामीण भागात LCBची 10 ठिकाणी कारवाई. अवैध वरली मटका, जुगार व दारू विक्रेत्यांचे धाबे दणाणले. दै सत्ता शासन अंजनगाव सुर्जी. अंजनगाव सुर्जी शहरात व ग्रामीण भागात गेल्या काही दिवसापासून अवैध धंद्याचे सत्र सुरू असल्याची LCB यांना गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार अवैध जुगार व दारू विक्रेत्यांवर स्थानिक गुन्हे शाखा अमरावतीच्या टीमने धडक कारवाई केली. एकाच दिवशी जुगार व अवैध दारू विक्रेत्यांवर 10 ठिकाणी कारवाई करण्यात आल्या. ह्या कारवाईमुळे अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. अंजनगाव शहरात स्थानिक गुन्हे शाखा अमरावतीला मिळालेल्या गुप्त माहितीवरून 5 अवैध दारू विक्री करणाऱ्या व्यवसायावर तर 5 ठिकाणी अवैध जुगार वरली मटक्याच्या ठिकाणावर धडक कारवाई झाली. त्यात विविध ठिकाणच्या मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून महाराष्ट्र दारूबंदी कायदा 65 ई अधिनियम 1949 अन्वये तर महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियम 1887 12 अंतर्गत विहित आरोपीवर कारवाई करण्यात आली. अंजनगाव पोलिसांवर प्रश्नचिन्ह. तालुक्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे चालू होते. अंजनगाव पोलिसांचे हद्दीत खुलेआम अवैध दारू विक्री, वरली मटका, जुगार यासारखे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखा अमरावतीला मिळाली होती. त्यामुळे यांनी कारवाई केली. परंतु अंजनगाव पोलिसांच्या क्षेत्रात असलेल्या अवैध धंद्यावर स्थानिक पोलिसांनी आतापर्यंत कारवाई केली नव्हती. खुलेआम अवैध धंदे चालू असताना सुद्धा पोलीस कारवाई करत नसल्याचे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.